मित्रांनो नमस्कार. ऑफर आहे प्युअर बीटल 4 शेळ्या आणि 1 पाठ, फक्त 35,000 रुपयाला 5 नगाचा लॉट विकणे आहे. हे पहा, सुरुवातीला ही पहा 4 मधली एक शेळी, बाकी सर्व पुढे पाहूया. प्युअर बीटल 4 शेळ्या आणि 1 पाठ आहे. पाहू शकताय आपण कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. यानंतर ही पहा दुसरी शेळी, एक शेळी 4 दात झालेली आहे, एक शेळी 6 दात आणि 2 शेळ्या 8 दात झालेल्या आहेत. चारही शेळ्या खाली आहेत. यानंतर ही तिसरी शेळी पहा, 4 शेळ्या आणि 1 पाठ, 5 नगाचा लॉट फक्त 35,000 रुपयाला देणे आहे मित्रांनो. यानंतर ही पहा चौथी शेळी, 4 शेळ्या आपण पाहिलेल्या आहेत, प्युअर बीटलमध्ये आहेत, 4 शेळ्या आणि 1 पाट. यानंतर ही पाट पहा, 2.5 ते 3 महिन्याची पाट आहे ही. मोबाईल नंबर आहे 7030540058. गाव रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी.